कल्याण काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्यात डोंबिवलीच्या अतुल मोनेंचा मृत्यू कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्यात मृत्यूमुखी पडलेल्या डोंबिवलीतील अतुल मोने यांच्या कुटुंबियांनी हल्ल्याविषयी माहिती दिली आहे कुटुंबियांनी सांगितले की आम्ही तिकडे फिरायला गेलो होतो त्या ठिकाणी दहशतवादी आले त्यांनी फायरिंग सुरू केली त्यांनी विचारलं यामध्ये हिंदू कोण आहे आणि मुस्लिम कोण आहे सर्वात आधी संजय लेले यांनी हातवर केले त्यांना लगेचच अतिरेक्यांनी गोळी मारली त्यानंतर आमच्यासमोरच लोकांवर गोळीबार सुरू केला दहशतवाद्यांविरोधात सरकारने ठोस कारवाई केली पाहिजे अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे काय संपूर्ण प्रकार काय सांगितलं परिस्थिती अशी होती सगळे टुरिस्ट होते साधारणतः दोन ते तीन हजार टुरिस्ट त्या ठिकाणी ते फॅमिली लाईफ सोबत फॅमिलीसोबत एन्जॉय करत होते आणि असं काही वाटेल असं स्वप्नात सुद्धा वाटलेलं नव्हतं आणि अचानक गोळीबार झाला गोळीबार झाल्यानंतर काही इतका सिरियस असेल असं कोणाला स्वप्नात सुद्धा वाटलेलं नव्हतं पण गोळीबार झाल्यानंतर दोन जण अचानक समोर आले हातात रायफल आणि साधारण एक आर्मीचा जसा वेश असतो तसं युनिफॉर्म सगळ्यांच्या अंगावर होते आणि डोक्यावर गोप्रो होता कदाचित तो कॅमेरा असेल कदाचित काय असेल माहीत नाही पण त्यांच्या हातात रायफल होतं रायफल कदाचित एक फोर्टी सेवन वगैरे खूप टफ होतं ते आणि ते सगळं पाहिल्यानंतर सगळेच नागरिक घाबरले होते सगळे झुकले होते घोडेस्वारांना दूर भा दूर नेण्याचा प्रयत्न होता दूर की कोशिश थी अँड त्याच्यानंतर मग एकाने हेमंत जोशी जे जो होते त्यांनी सांगितलं सा की हे तुम्ही काय करताय आम्ही तर काहीच केलेलं नाही आहे प्लीज आम्हाला सोडून द्या आम्ही काहीच नाही केलं आहे तर डायरेक्ट हे ऐकल्यानंतर डायरेक्ट त्यांच्या डोक्यात शूट केलं आणि ते लगेचच कोसळले त्याच्यानंतर त्यांनी सेग्रिगेट करण्याचा प्रयत्न केला हिंदू आणि मुस्लिमांना की हिंदू एका साईडला वा मुसलमान एका साईडला वा कोणीच टुरिस्टने त्याला प्रतिसाद दिला नाही आणि त्याच्यानंतर अतुलने म्हटलं की म्हणजे म्हणजे माझी जी बहीण आहे तिच्या मिस्टरांनी म्हटलं की प्लीज आम्हाला सोडून द्या आम्ही काहीच नाही करणार आम्ही इथून निघून जाऊ आम्हाला प्लीज सोडून द्या आमच्यावर गोळीबार करू नका तर त्याच्या डायरेक्ट हे, हे शब्द ऐकल्यानंतर डायरेक्टच त्याच्या पोटामध्ये गोळीबार केला आणि तो पण घरातीर्थी पडला त्यानंतर त्यांनी हिंदू मुस्लिमांना परत विचारलं की कोण हिंदू आहे कोण मुस्लिम आहे माझे जिजाजी होते त्यांनी हात वर केला अचानक हात वर केल्या केल्या त्यांच्या डोक्यात गोळीबार केला आणि हे सगळे डोळ्यात देखत या सगळ्या लेडीजच्या समोर घडल्यानंतर त्यांची या क्षणी काहीच मनस्थिती नव्हती की काय करावं सगळे जे टू जे घोडेस्वार घोडेस्वारीसाठी आलेले असतात तिथे जे पर्यटक पर्यटकांना साथ देण्यासाठी आलेले असतात ते घोडेस्वार रोजगार वगैरे मिळत असतो ते सगळे तिथे होते आणि तिथे त्यांना सांगत होते की तुम्ही आता पळा तुमच्या जीवाला वाचवा हे सगळे आर्मी जे आहेत खालचे ते त्यांना वाचवतील आणि ह्या शब्दानंतर काय म्हणत घोषणा वगैरे कोणीच काही दिल्या नाहीत घोषणा वगैरे काहीच झालेली नाही फक्त हिंदू मुस्लिमांना सेग्रिगेट करण्याचा से दहशतवादी दहशत जर दोन हजार पर्यटकांना काबूत ठेवण्याचा प्रयत्न करत असेल तर भारताची सुरक्षा व्यवस्था आज कुठवर आहे आज भारताची पूर्ण जगामध्ये नंबर चार ची आर्मी आपण म्हणतो मग मं, आपली ही सुरक्षा व्यवस्था कुठेतरी कमी पडते का असं प्रश्नचिन्ह आपल्या ना सगळ्या नागरिकांसमोर येत असत काय मागणी आता मागणी हीच असेल सगळ्याच इंजॉयड झालेल्यांची किंवा मृत्युमुखी पडलेल्या नातेवाईकांची हीच सगळ्यांची मागणी आहे की त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि अ जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना जो करते है, करते जे सगळे कर्ते पुरुष आहेत ते सगळ्या कर्त्या पुरुषांसाठी जे काही फॅमिलीसाठी जे काही करता येईल तो प्रयत्न सरकारने निश्चित करावा आणि जॉब किंवा या संदर्भात त्यांना मदत करावी ही एवढीच माफक अपेक्षा आहे आणि आज भारत सुरक्षित जर नसेल तर मग प्रश्न येतो की आम्ही हिंदू आहोत म्हणून आमची चूक झाली का हा प्रश्न नक्कीच समोर येतो हो काहीच होतं खूप अनएक्सपेक्टेड होत आम्ही नुसतं असं फिरायलाच गेलेलो पहिलाच दिवस होता आमचा कोरोनाचा हे hey, बिलकुल पण एक्सपेक्ट नव्हतं केव्हा मी असं काही होईल आम्हाला वाटलेलं की काश्मीर सेफ आहे याच्या आधीही माझे आई बाबा जाऊन आले जम्मू काश्मीरला मी लहान असताना जाऊन आलो आणि मी सेकंड टाईम जात होती जम्मू काश्मीरला तर बिलकुलच आयडिया नव्हती की अशी असं काही होईल द गवर्नमेंट आम्हाला जस्टिस दिल एवढीच अपेक्षा नुकुल। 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 नुकुल� स्विड ला होतो सगळं चांगलं चालू होतो तर त्याला शूटिंग अचानक चालू झालेली सगळेच क्लिअरस होत कि काय चालू होत वगैरे

काहीच नाही करू शकली आणि वीस आम्ही तसेच काही होतो नंतर ते गेल्यावर आम्ही सगळे एक आलो बाळाला उठवायचा प्रयत्न केले पण पावा बाबा उठत नव्हता म्हणजे पावाला जाऊत नव्हतं उठायला मग तिथे बोलले की ओ छोड़ो जिसको गोली लगे उनको छोड़ो वह आर्मी आएगी उनको लेने चले आप उधर से भाग जाओ अपनी जान बचा लो अगर तो टाइम टू द सिचुएशन दीयो अत्यंत दर्श्या करते हमें फिरेला म्हणून नेलो तो सगळे आम्ही नाऊ तीन फॅमिली होती आम्ही मी गतोस तो पण अच्छा नाही की बाहेरिंग चालू झाले मला काहीच सुचले नाही त्यांच्या इथे फायरिंग चालू होतं आणि त्यांच्यानंतर त्यांनी त्यांची आता पोझिशन नाही आहे मी सांगतोय जे काई जे काही सांगतोय ते